मित्रांनो, बघू शकता आपण दुसरी व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला ब्लॉग करून. चला तर मित्रांनो, आज पण परडीचं कार्यक्रम म्हणजे रेणुका देवीचाच कार्यक्रम आहे. इथे तीन वर्षांनी केला जातो. तर बघा इथे तुम्हाला जे नैवेद्य आईला दाखवलेलं तुम्हाला मी दाखवतो आईची मूर्ती रेणुका देवी.
आई मातनी मानले सती जाऊन सती आवाजार आई सती जाऊन सती आवाजार अरे सती आवाजार आई सती आवाजार हो रेणुकाच मळमाया जगदंबाच मळमाया आई उंच डोंगर दिसती पडाई सोन्याची कळस डोंगराई सोन्याची कळस डोंगरा अगं येलवाई बसल्या गादीवर आई पुजारी बसली आसनावर. अगं कापूर डोंगरावर आई कापूर जातो. अगं रेणुका मावली गोळ्या भक्ताची
बारका पोरग बारका पोरग खाली.
शिवा चला याडा करा गाई.
काय करावं आणि कोणाचा काढला?
काढला खायला.
पण आणि दोन तीन तासानं उजाडते.
कायचं काय जक मारवते करायचं याची पंचायत हाय की? पप्पा बाहेर गेलेत बघा.
माझी रेणुका डोंगराची पाटधरी लिंबाची, माझी रेणुका डोंगराची पाटधरी लिंबाची.
पाया पडा सगळे.
डोकं तळ्या
काळ्या नाही डोकं. पांढरं नको म्हणतो.
पांडुरंग
तर मित्रांनो बघू शकता इथे लिंब उतरला गेला आणि आता पूजा बिजा होणार.
तुमचा पांढरं
उतरलं.
उतारला.
वज उतरलं तर तीन वर्ष.
तीन वर्ष.
तीन वर्षाचं.
वर्ष वर्षाला तीन वर्ष तीन वर्ष म्हणा की तुम्ही सांगितलं.
हा लिंब उतरला, उजं उतरलं, नवाज पिटलं. किती वर्षाचं? किती वर्षाचं? खायला
पोळ्या पण पुऱ्या म्हणून दे रे.
दादा.
कार्यक्रम नाही आणि कार्यक्रम ना झाला लागत नाही. आणि
बहादूर तीन दिवस, आज, उद्या, परवा.
उचलायचं तिथं न्यायचा.
गॅस घरात गेलो.
गॅस घ्या की द्यायला द्यायला.
मागे जाऊ का पुढं?
चांगली वाटतंय काय का? या बघू. चला मालवण.
तर मित्रांनो बघू शकता तर मित्रांनो बघू शकता परडीचा कार्यक्रम, रेणुका देवीचा कार्यक्रम झालेला आहे. आणि हा तीन वर्षांनी नवस बोललेला होता, तो नवस पूर्ण करतात. तीन तीन वर्षांनी हे देवी आई देवीचं रेणुका देवीचं हे कार्यक्रम केलं जातं. तर चला इथं हे थोडं
जरा ठेवलं नसतं.
The next morning, the next morning.
हो मित्रांनो बघू शकता मागच्या वेळी मी आलो होतो ना तेव्हा हे काय नव्हतं. आता रस्ता बिस्ता बघा चांगला बांधला आहे. आणि आम्ही चाललो आहे किल्ल्यामध्ये मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तर आपण तिकडे पण जाऊ आणि मग तिकडे शंभूराजा महाराजांची एक माहिती आहे ती तुम्हाला मी सांगतो. इथे सध्या छोटासा एक घोडा आहे, तो घोडाचं एक वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर मी तुम्हाला दाखवतो जवळून. बघा इथे समाधी, हा बघा हा घोडा इथे आणि वैशिष्ट्य घोड्याचं आहे. मित्रांनो बघू शकता हा किल्ला मागच्या वेळी पण आलो होतो, पण मी व्हिडिओ शूट नव्हती केलेली. आता तुम्हाला मी ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य सांगतो. आणि ह्या किल्ल्याच्या बाजूला गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि तुम्हाला इथे भुयारी मार्ग पण आहे, ज्या महाराजा काळामध्ये म्हणजे ते तिथे अंडरग्राऊंड म्हणजे मोगलांनी केलं होतं ते, तर हे तुम्हाला मी दाखवतो मी. तर मित्रांनो बघू शकता इथे किल्ल्याला नाव आहे आणि चांगलं केलं आहे. आणि इथे सिद्धिविनायक आपलं मंदिर आहे गणपती बाप्पाचं, त्याचं दर्शन आपण घेऊ. आणि हे मंदिर बहादूरवाडीमध्ये. तर सो मित्रांनो बघू शकता इथे इथे आपला आहे बाप्पा आणि ते आहे कासोचं दर्शन घ्यायचं आहे. आणि इथे आहे मंदिर आपलं गणपती बाप्पाचं आणि लय जुनं वैशिष्ट्य आहे. आणि हे गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य असं आहे की नवसाला पावणार आहे किल्ल्याजवळ. मित्र बघू शकता इथे घोड्याचे पांगा म्हणजेच याचा अर्थ म्हणजे घोड्यांना इथे बांधलं जात होतं आणि इथे त्यांची देखभाल करून इथे घोडे विश्रांतीसाठी, हे बघा हे विश्रांतीसाठी त्यांना घोड्यांना इथे ठेवत होते. हे बघा, पण आत्ता म्हणजे मी तुम्हाला दाखवतो तेव्हाच्या काळामध्ये कसा असेल किल्ला तो मला माहिती नाही, पण आत्ताच्या माझ्या ज्या राज्यामध्ये तर बघा हा किल्ल्याची अवस्था काय आहे. बघा इथे काय किल्ला बघणार आहे आणि काय हे करायचं. तरी पण मी तुम्हाला यूट्यूब चॅनल मी तुम्हाला शूट करून दाखवतो, तुम्ही बघा आणि त्याच्यावरती काहीतरी विचार करून सांगा. वरती जाऊ चला किल्ल्याच्या वरती, तुम्हाला वरून पण शूट करून दाखवतो. बघा इकडे आता जरा बांधले व्यवस्थित. हे बघा इथून पण ह्या कि म्हणजे किल्ल्यातनं इथे पारकरी राहायचे. तर ह्या किल्ल्याच्या पण इथून ह्या बघा होल दिसतोय ना, ह्या भोगद्यातनं ना कोण आपले पारकरी जे यायचेत ना, सॉरी शत्रू जे आहेत ना, ते इथून दिसायचे आणि बघायचे आणि इथून मग ते लोक बघून मग हमला करायचे. तर एवढी त्यांची हे होती. आणि हे सगळं तेच केलेलं आहे बघा इथे. त्या भागात जायचं आहे, वरती जाऊया आपण आणि बघूया काय तुम्हाला जेवढं जेवढं होईल तेवढं मी शूट करून दाखवतो त्या किल्ल्याची अवस्था काय आहे ती. <laughs> बघू शकता मित्रांनो, बघू शकता ही पण पायवाट आहे किल्ल्याची पाटून. तर आपण ह्या पायवाटेमधनं जाऊ, तुम्हाला मी दाखवतो आता काय तर किल्ल्याची अवस्था तुम्ही बघितलेलीच आहे, व्हिडिओ शूटमध्ये आहेत. बघा आता एवढा किल्ला छान दिसत होता, जर ह्याला डेव्हलप जर केला किल्ल्याला तर किती मस्त होईल. आपल्याला अजून मागच्या वेळी मी आलो होतो तेव्हा वरती डोंगर होते पण ते चांगलं होतं आणि आता तर पूर्ण पडक झालेली आहे. बघू शकता किल्ल्याची अवस्था काय झाली. सो मित्रांनो चला पुढे पुढे जाऊया आपण. चला हे एक तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतो मी बहादूरवाडीची. पण आता हा किल्ला परत पायऱ्या चढायचीच आपल्याला. चला म्हणजे बघू शकता त्या काळामध्ये घोडे वाहन होते तेव्हा महाराज पण कसे आपले किल्ले गड चढायचे, किती मजा वाटायची गड चढायला. आणि तेव्हाच्या काळामध्ये जे आपले मावळे होते महाराजांना साथ देऊन चांगले चांगले एकदम गड जिंकलेत. तर बघू शकता इकडे. चल नाही तर बस इथं मग मग कशाला आलेली, चल ना इथे वरती.
बघू शकता इथे ह्या किल्ल्याच्या बाजूला ही चोर वाट होती, म्हणजे शत्रू कुठनं येत आहेत कुठून येतात हेसाठी म्हणून संरक्षणासाठी हे केलं होतं या मोगल्यांनी. आणि तिकडून पण आहे रस्ता आणि असं चारी बाजूने हा रस्ता केलेला होता. बघू शकता इथे ह्या जो किल्ला जो आहे ना तो किल्ला म्हणजे आपल्या मावळ्यांना इथे जर आले ना तर ते मोगले लोक इथे आपल्या मावळ्यांना मारून इथे टाकत होते. ह्या किल्ल्यामध्ये ही विहीर बनवली होती, म्हणजे ते लोक बघतच होते कोण शत्रू येते कोण येते. तर आपले हे मोगलांमध्ये किती फरक होता बघा, आपल्या मावळ्यांना मारून म्हणजे आपल्या मावळ्यांचं रक्त सांडून. आणि आता इथं कोण लक्ष देत नाही, म्हणजे आपल्या मावळ्यांचं जे रक्त सांडलेलं आहे त्याला कोण विचार करत नाही. तर बघू शकता आता आपण किल्ला ते विहीर दाखवलेलीच आहे, अजून पुढं बघूया काय आहे काय. चला चोर वाटा आहेत मित्रांनो, बघा इथून चढलो आम्ही, तुम्हाला विहीर दाखवली. आता इथून आम्ही पुढे अजून काय आहे ते दाखवतो. चला बघूया, चढूया जरा डोंगरावरती, काय आहे ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. बघा बघू शकता इथे एवढं झाड झुडूप आहेत. आणि बघ काट्यांमध्ये आपल्याला किल्ला बघायला जावं लागते, म्हणजे काय वैशिष्ट्य आहे मित्रांनो. बघू शकता इथे सगळं जंगलच झालेलं आहे किल्ल्याजवळ. आणि आम्हाला पायवाट भेटणच झाली, ही आहे पायवाट पण ती खोल आहे, परत तिथूनच यायचं आहे, पण आम्हाला काय रस्ता सापडून झाला आहे. बघूया आपण पुढे काय ते. मित्रांनो बघू शकता इथे तुम्हाला इथे मी दाखवतो काय लिहिले ते माहिती किल्ल्याच्याबद्दल. आणि ते तुम्हाला संपर्क साधण्याचं हे दिलेलं आहे आणि प्युअर कोड दिलेला आहे. कोणाला किल्ल्याची मदत करायची असेल तर त्यांनी या स्कॅनवरती स्कॅन करून तुम्ही मदत करू शकता. बघू शकता इथे म्हसोबाचं मंदिर आहे. आणि मागच्या वेळी आलं होतं ना तर ओपन होतं, आणि आत्ता मी आलो आहे ना तेवढं छान बांधलं आहे. तेव्हा आम्ही त्या वडाच्या झाडाला आम्ही झोपाळे झोपाळे खेळत होते, मी आमची मिसेस ही पण खेळत होती. तेव्हाचे पोरं लहान होते माझी. आणि आम्ही आता बघतो तर तुम्हाला दाखवतो मंदिर तेव्हाच आणि आत्ताचं मध्ये किती फरक झाला आहे. आणि ते पण किल्ल्याच्या बाजूलाच होतं. मित्रांनो बघू शकता इथे इथे सपाट होतं आणि आता हे मंदिर बांधल्या जागेवरती उलट छान आहे. आणि हा बघा या झाडावरती आम्ही इकडे खेळत होतो या. तर तुम्हाला आतमध्ये मंदिर दाखवतो, चला. शकता इथे मंदिर म्हसोबाचं. आणि आत्ता बघा किती शांत आहे आणि मोठं केलं आहे आणि उलट मस्त वाटते गावकऱ्यांना. असं जरी काही जरी तुम्ही मंदिरासाठी या किल्ल्यासाठी जर केलं तर आम्हाला अभिमान आहे, उलट चांगलं बहादूरवाडीचं नाव मोठं होईल. बघू शकता इथे बघा म्हसोबाचं मंदिर, हे बघा इथे गाभाऱ्यातनं तुम्हाला दाखवतो मंदिर. जय म्हसोबा देवा.
जय म्हसोबा देवा. देवाच्या नावाने चांग भलं. आणि मित्रांनो, ही आहे ना <laughs>
हा मधली.
मित्रांनो, आता आपण आहे ना झोपाळा घेऊया. हे बघा इकडे आहे ना, बघू शकता इथे.
ह्याच्या ह्याच्यावर येते.
ए, गेलो, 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 गेलो. Bye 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 bye. आपण परत परत करू परत. ए, तुझ्या आईला कुठं चाललोय रे? भलतं चाललोय भलतं. असं घेतो गावात गेलो. हा हा दुखले बाबा. बघू शकता इथे करवंद लागलेली आहेत मित्रांनो. बघा इथे करवंद आहे, जे आपल्याला करवंद येतात ना पिकलेली, आपण बोलतो ना डोंगरची काळी मैना. बघा हे घेतलंय करवंद, कच्चा आहे.
कच्च घेतलंय.
आता आपण आता हनुमानच्या मंदिरात आलोय. आज शनिवार आहे, माझा उपवास असतो.
नाही सर, म्हणजे भावाचं आर्मीच्या मध्ये
मित्रांनो बघू शकता बजरंगबलीचं. आणि इकडे बघा, आपल्याला आज काय आतमध्ये जाता येत नाही, मंदिर दुपारचे बंद होतात. जय बजरंगबली.
कसं आहे?
मित्रांनो बघू शकता हे आमचे मंडळी आहेत गावातली आणि आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलला आणि मी यांना व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओमध्ये, आता यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपल्याला घेतलंय, कसं वाटतं तुम्हाला? खूप भारी भारी वाटते एकदम मस्त वाटते, आम्हाला आनंद वाटतो. इकडे बोलून बघ, इकडे बोलून.
भारी वाटतंय, आनंद.
चला तर मित्रांनो भेटू आणि यांना आपण ठेवूया यांना व्हिडिओमध्ये. चला शकता मुंबईला काय तुम्हाला ही बोरवेल भेटत नाही, हापशी ही याला हापशी बोलले जाते आणि ही गावालाच भेटते तुम्हाला. मित्रांनो बघू शकता लय वर्षांनी मी दूध, तुम्ही बघू शकता दुपारचे एक वाजलाय. तर व्ह्यू बघा काय दिसतो एकदम, तुम्हाला वरचा व्ह्यू दाखवतो मी. बघू शकता ते गावच्या ठिकाणी व्ह्यू बघायला बोलल्यावरती ना एवढं भारी वाटतं ना, लय मुंबईपेक्षा गावी भारी, एवढं भारी येतो ना मुंबईपेक्षा.
लाईनच लागत्या त्यांच्या पुढे आणि पिंडी आहे.
सो मित्रांनो बघू शकता वानर बघा कसं दिसतं एकदम, बघा इकडं बघा.
वहिनी माझी देव बनायची, वहिनी माझी देव.
बघू शकता वांडर केवढं मोठं आहे. ए असं वाटतंय माणूस बसलाय बघा. आता आमच्या घरचं ताक आम्ही घरीच बनवतो, ताक दही आणि प्युअर. बघा इथे तर बघू शकता आता आम्ही ताक पितोय,
हे घ्या केला.
घरगुती आहे आणि घरच्या म्हशीचा आमच्या.
किती वर्षाचे आहे?
एक.
एक.
हात दुखतील,
पॅन्ट काय शर्ट?
हात दुखतील पाय.
आपण ऑनलाईनच मागवतो वाटतं.
ऑनलाईन मागवतो.
चला बस बस, दमाला होईल, दमाला होईल.
बस दमाला होईल.
औ.
मित्रांनो व्हिडिओ आता मी एंड करतोय. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय.
खतम, bye bye, tata, good bye, गया.